नमस्कार मित्रांनो, सिटी पॅलेस, पिचोला लेक, बागोर की हवेली व गणगौर घाटाला भेट दिल्यानंतर आता आपण udaipurमधील प्रसिद्ध व भव्य अशा जगदीश मंदिराला भेट देऊन भगवान जगन्नाथांचे दर्शन घेणार आहोत. सिटी पॅलेसवरून बागोर की हवेली व गणगौर घाटाकडे जाताना वाटेमध्ये हे मंदिर आहे. mewar चे राजे हे शैवपंथीय आहेत, पण महाराणा जगतसिंग प्रथम हे विष्णुभक्त देखील होते व त्यांच्या काळात हे मंदिर निर्माण करण्यात आले होते. मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला या पायऱ्या चढून वर जावे लागणार आहे. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला हत्तींचे दगडी शिल्प आहे. आपण पहिल्या पायरीला नमस्कार करून मंदिराकडे जाऊयात. या एकूण बत्तीस पायऱ्या आहेत. मंदिर परिसराच्या प्रवेशद्वारावर ओम जय जगदीश हरे असे लिहिलेले आहे. आपण संध्याकाळी येथे आलो आहोत, त्यामुळे सगळीकडे दिवे लागलेले आहेत. समोर हे मुख्य मंदिर आहे, ज्यामध्ये जगन्नाथराय म्हणजेच जगदीशांची मूर्ती आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर डाव्या बाजूला गणपती बाप्पांचे मंदिर आहे. या ठिकाणी वेद मंदिर आहे, ज्यामध्ये वेद ठेवलेले आहेत. मुख्य मंदिराकडे बघताना त्याची उंची बघून भव्यता कळते. मंदिराच्या प्रत्येक भागावर नाजूक सुरेख नक्षीकाम केलेले आहे. मुख्य मंदिराच्या समोर भगवान जगन्नाथ अर्थात भगवान विष्णूंचे वाहन गरुड देवांची धातूंची मूर्ती या मंदिरात आहे. आपण आता मुख्य मंदिराच्या दर्शन रांगेत थांबलो आहोत. संध्याकाळचे जगदीशरायांचे पूजाविधी चालू असल्याने दर्शन थांबवण्यात आलेले आहे. हे मंदिर उन्हाळ्यात सकाळी पाच ते दुपारी अडीच व दुपारी चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत व थंडीच्या दिवसामध्ये सकाळी साडेपाच ते दुपारी अडीच व दुपारी चार ते रात्री दहापर्यंत दर्शनासाठी खुले असते. पूजाविधी झालेले आहेत व दर्शन सुरू झालेले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात फोटोग्राफीला परवानगी नाही. आपण लांबून जेवढ्या चांगल्या प्रकारे दर्शन दाखवता येईल याचा प्रयत्न करूयात.
आपले उत्तम प्रकारे दर्शन झालेले आहे. या ठिकाणी भगवान जगन्नाथांच्या पादुका आहेत. मंदिरातील मूर्ती सर्वात प्रथम या ठिकाणी ठेवण्यात आली होती. आता आपण मंदिराला प्रदक्षिणा घालत आहोत. या मंदिरातील जगदीश राय म्हणजे जगन्नाथांची मूर्ती ही काळ्या पाषाणातील चतुर्भुज सुंदर मूर्ती आहे. ही मूर्ती डुंगरपूर या ठिकाणावरून महाराणा जगतसिंगजी प्रथम यांना झालेल्या साक्षात्कारानुसार आणलेली होती. या भव्य मंदिराची निर्मिती महाराणा जगतसिंग प्रथम यांच्या काळात सोळाशे एक्कावन्न साली झाली होती. पुढे सतराशे छत्तीस साली औरंगजेबाच्या फौजांनी मंदिरावर आक्रमण केले होते. त्यावेळेला या मंदिराच्या रक्षणाची जबाबदारी असणाऱ्या नारोजी बारहट व त्यांच्या वीस साथीदारांनी मुघल फौजेला कडवट प्रतिकार करत रोखले होते व शेवटी धारातीर्थी पडले होते. त्यावेळेला मंदिराच्या पुढील भागाचे थोडे नुकसान झाले होते. त्यानंतर सतराशे ऐंशीमध्ये महाराणा संग्रामसिंग द्वितीय यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. मंदिराच्या प्रत्येक भागावर सुबक, नाजूक व सुंदर शिल्पकला आहे. यामध्ये प्रामुख्याने देवी देवतांची शिल्पे आहेत व त्याबरोबरच गजधन, संसारधन व अश्वधन शिल्पांमध्ये दाखवलेले आहे. मुख्य मंदिर हे नगर शैलीमध्ये बांधलेले आहे. भव्य सभामंडप, उंच शिखर व गाभारा अशी रचना आहे. या मंदिरात पहिल्या व दुसऱ्या मजल्यावर प्रत्येकी पन्नास खांब आहेत. संपूर्ण मंदिर परिसराची रचना पंचायतन शैलीमध्ये आहे. म्हणजेच मध्यभागी जगदीश म्हणजेच जगन्नाथ मंदिर व चार बाजूला गणेश, सूर्यदेव, दुर्गामाता व शिवपार्वती यांची मंदिरे आहेत. या मंदिरात भगवान जगन्नाथांची रथयात्रा, होळीमध्ये भांगोत्सव यासह मुख्य उत्सव साजरे केले जातात. मंदिर परिसरात विलक्षण शांतता जाणवते. आपण जर udaipurला भेट देणार असाल तर jagdishmandirला नक्की भेट द्या व जगदीशराय अर्थात जगन्नाथांचे दर्शन घ्या. पुन्हा भेटूयात नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार. चला देशाटनाला.